Hey, good morning, welcome to my dairy farm. सगळ्यांचं स्वागत आहे Anand vishal ब्लॉगमध्ये. सकाळचे ऑलमोस्ट 8 वाजतात. मी तुमच्यासोबत. उगवता सूर्य, कडकडणारी थंडी आणि त्याच्यात मी खूप काही गोष्टी बोलायच्या असतात. कॅमेरा आला की तो विसरून जातो. बोलण्यापेक्षा दाखवतो जे काय करतो ते. एन्जॉय करताल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमच्याकडे थंडी आहे का कमेंटमध्ये नक्की. इथून आपल्या दिवसाला सुरुवात होते. म्हणजे कुठं दुसरा पार्ट, गोठ्यातलं चारा पाण्याची व्यवस्था, दूध पाणी सगळं काही झालेलं आहे. जितकी प्रोसेस व्यवस्थित दिसती तेवढी व्यवस्थित नाही आहे. खूप जास्त लेंदी प्रोसेस आहे. जरा कोणाला लेट झालं तर लोक चिडतात, ओरडतात, आज देऊ नको किंवा बरंच काय असतं. आता सुट्ट्या चालू आहेत तर नाताळच्या 3-4 दिवस लागून सुट्ट्या आल्या तर कस्टमर सगळे गेलेत निघून. अशा वेळी दूधवाल्याने करायचं काय? बऱ्याच गोष्टी असतात. लांबून जेवढा डोंगर गुळगुळीत दिसतो, जवळ गेल्यावर तेवढा खरबुडीत असतो. पण स्वप्न मोठी असतील, काहीतरी करायचं असेल तर या गोष्टींना ओव्हरकम करावं लागतं. आणि प्रॉब्लेम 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 नाही घ्यायचा, प्रॉब्लेम टेक it as a solution. आता मी निघतो पुण्याला, आपण रेडी वगैरे झालोय. आयुष्यात काही गोष्टी अशा आहेत ज्या नवीन पहिल्यांदा मी फेस करतोय, पण ठीक आहे, कधीतरी त्याही जुन्या होतील. जसं आपण आपल्या आयुष्यात बऱ्याच गोष्टी पाहतो. इथं थांबतो आणि आता ड्राईव्ह करायला सुरुवात करतो. गाडीला मारायचं स्टार्टर आणि आपल्या प्रवासाला सुरुवात. भेटूयात पुण्यात.
करूयात आपण एका नवीन आगळ्या वेगळ्या पद्धतीने. मी पुण्यामध्ये आलोय, पुण्यामध्ये कात्रज या ठिकाणी, आणि मी माझ्या भाचीला घ्यायला आलोय. मी लहान होतो तेव्हा माझा मामा घरी यायचा ना, तर मी दिवसभर वाट बघायचो कधी येणार आहे, कधीतरी सुट्टी मिळेल, मामाने येताना काही खाऊ काय आणला. तर मी ना मामा यायची उत्सुकता तर असायचीच, पण ॲट the same time तो खाऊ काय आणणार यायची असायची. आज मी स्वतः मामा आहे, मी माझ्या भाचीला घ्यायला आलोय, तर तिची एक्साइटमेंट तुम्हाला दाखवतो. काय म्हणते, तुला यायचंय माझ्यासोबत घरी?
हम्म.
आंघोळ केलीस? आंघोळ केलीस का?
केले का आंघोळ?
केलीस? बॅग वगैरे कुठे आहे तुझी?
हे बघ.
तुझा पप्पा कुठे आहे?
पप्पा कामाला.
तुझ्या पप्पाला विचारलं माझ्यासोबत यायचं?
हा.
खरं सांग, असं विचार नीट, हालू नकोस. तू माझ्यासोबत येणार आहेस की नाही?
हा, येणार आहे.
तुझी शाळा मग?
साराला सुट्टी आहे.
किती दिवस?
किती दिवस?
हा.
मम्मी, किती दिवस आहे सारा सुट्टी?
ये पटकन सांग.
7 दिवस.
किती दिवस सुट्टी आहे तुझ्या शाळेला?
6 दिवस.
मी माझ्या संगट तू घरी आल्यानंतर तू काय बघणार आहेस? तुला काय बघायचंय?
हा.
तुला तिकडं काय काय मजा करायची? गाय बघायच्यात, कोंबड्या बघायच्यात?
कोंबडे बघायचे.
अच्छा, मी गोट्यात गेलो तुला शेण वगैरे काढायला लावेल, काढणार का? हा, हा, हा. ठीक आहे, ठीक आहे. तुझ्या पप्पाला विचारलेस का जायचंय? चला, आपल्या सगळ्यांना हॅलो कर, हॅलो कर, हाय कर.
हॅलो.
मग इकडे मग व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आवडलं तर सबस्क्राईब करा.
व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आवडलं तर सबस्क्राईब करा.
कोणाला? मामाला.
मामाला.
मामाच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
मामाचं सबस्क्राईब करा.
<laughs> सबस्क्राईब करा. बाय the way, आपण निघूया, तिला घेऊन जायचंय. तर भारी वाटतंय. सकाळपासून वाट बघते माझी, मामा कधी येणार आहे, मामा तुझ्यासोबत जायचंय. फायनली पोहोचलोय, जेवण वगैरे केलं, आता तिला घेऊन निघतो इथून सरळ आळंदीला. प्रवास जरासा मोठा आहे, पण आपण करूया कॅप्चर सगळा. लव्ह you all. Video शेवटपर्यंत बनून राहा, आणखी बरंच काही जे करणार आहे ते दाखवणार आहे.
चलो.
मी नाही नेणार त्याला.
मामाच्या घरी, मामाच्या घरी चलो.
तुला असल्या किती पॅन्टी दोन आहेत.
थांबा एक मिनिट. फायनली फायनली तिने तिच्या वडिलांची परमिशन घेतलेली आहे. प्रवासाला आपण सुरुवात करतोय. कसं वाटतोय आपला लुक आणि कसं वाटतोय आपण? तर इथून आपण निघूयात, आपल्याला सरळ निघायचंय पुण्याला.
पसारा नको दाखवू.
माहिती आमच्या मॅडमची पार्किंग बघा कुठे, गादीच्या वरती.
अरे.
चला चला, आता उशीर झालाय. चला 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 चला. तुला किती दिवस राहायचं आपल्याकडे? सावकाश पडशील.
चला बाय.